Ahilyanagar जिल्ह्यातील मोठ्या नेत्यांचा लवकरच भाजपमध्ये प्रवेश होण्याची शक्यता असून याबाबत मुख्यमंत्री आणि पालकमंत्री निर्णय घेतील असं भाजप नेते माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी मत व्यक्त केलंय. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात महायुतीबद्दल जनतेच्या मनात विश्वास निर्माण झालाय. यामुळेच भाजप तसेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसह अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत इन्कमिंग सुरू आहे. नुकताच अकोल्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सुनीता भांगरे यांनी भाजपात प्रवेश केलाय. यांच्या प्रवेशामुळे आनंदच आहे, पण आता लवकरच अहिल्यानगर जिल्ह्यातील बडे नेते भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत असून त्यांच्याबाबत मुख्यमंत्री आणि पालकमंत्री निर्णय घेतील. सक्षम आणि जनमत असणारे नेते महायुतीत घेण्यात वावगे नाही, असं मत माजी खासदार सुजय vikhe पाटील यांनी व्यक्त केलंय. अहिल्यानगरमध्ये एका आयोजित कार्यक्रमात vikhe पाटील बोलत होते. यावेळी बोलताना ते म्हणाले, राज्य निवडणूक आयोगाच्या कामकाजातील अनियमितता विरोधात मुंबईत विरोधी पक्षांकडून काढण्यात आलेल्या मोर्चावर त्यांनी टीका केली. हा मोर्चाच हास्यास्पद आहे. लोकसभेत माझा पराभव झाला त्यावेळेस तीच मतदार यादी होती. आता विधानसभेवेळेस त्यांचा पराभव झाला, त्यामुळे या मतदार यादीवर आक्षेप घेणं ही भूमिका maharashtraच्या जनतेला माहीत असून हे उद्या जर पराभूत झाले किंबहुना ते होणारच आहे, त्यासाठी ते आधीच असे कारण शोधून ठेवतायत, असा खोचक टोला vikhe यांनी विरोधकांना लगावलाय. तर अहिल्यानगर जिल्ह्यात ऑपरेशन लोटसची चर्चा होतीये. यावर बोलताना सुजय vikhe म्हणाले, अनेक लोक महायुतीतील विविध घटक पक्षांमध्ये प्रवेश करतात. महायुतीच्या द्वारे जनतेचा विकास होतोय म्हणून लोकांचे प्रवेश होतात, त्यात गैर काही नाही. अनेक बडे नेते देखील आता भाजप प्रवेशासाठी इच्छुक असल्याचं त्यांनी सांगितलं. आम्ही congressमध्ये होतो, त्यानंतर भाजपात आलो. मला जनतेनं खासदार केलं. राधाकृष्ण vikhe पाटील यांना विधानसभेला निवडून दिलं. यावरून तुमचं कामच तुमची ओळख असते. यामुळे चांगल्या लोकांचे महायुतीत स्वागत असल्याचं vikhe यांनी म्हटलंय. तर राज ठाकरे आघाडीमध्ये सहभागी झाल्यानं महायुतीच्या जागा अधिक वाढतील अशा शब्दात डॉक्टर vikhe यांनी शाब्दिक चिमटा काढला. तर ऑपरेशन लोटस बाबत बोलताना vikhe म्हणाले, ऑपरेशन लोटस ऐवजी मी डॉक्टर असल्यानं मी माझ्या पद्धतीनं ऑपरेशन करतो. ऑपरेशन लोटस हा राजकीय शब्द आहे. माझं ऑपरेशन हे वेगळं असतं. ऑपरेशन लोटस अंतर्गत कोणत्याही पक्षाला आम्ही टार्गेट केलेलं नाही असं vikhe म्हणाले. तर आम्ही congressचे लोक घेणार नाही, कारण congress हा संपलेला पक्ष असून त्यांना आमच्यासोबत घेऊन आम्हाला आमचा पक्ष संपवायचा नाहीये, अशी आमची भूमिका आहे असं यावेळी vikhe यांनी म्हटलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.